कल्याणपूर्व काटेमानवली भागात एका निर्माणधीन इमारतीच्या बांधकाम साहित्याचा भार एका सोसायटीच्या संरक्षक भिंतीवर येऊन सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास एक संरक्षक या असलेल्या सुमारे दुजा चुराडा झालाय या प्रकरणी एका गृहनिर्माण सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित बांधकामाविरोधात कोळसेवाडी पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे काटेमानवलीतील योगेश्वर गृहसंकुलाच्या बाजूला एका नवीन इमारतीचे बांधकाम सुरू आहे या बांधकामासाठीचे रेती विटा खडी आणि इतर बांधकाम साहित्य विकासकाने योगेश्वर संरक्षक लगत टाकली आहे या कामाच्या ठिकाणी अवजड मालवाहू वाहनांची वाहतूक सुरू होती अशा प्रकारे आमच्या संरक्षक भिंतीलगत बांधकाम साहित्य टाकू नका त्यामुळे संरक्षक भिंत कोसळण्याची शक्यता आहे असे योगेश्वर संकुलाचे पदाधिकारी बांधकाम व्यावसायिकाला अनेक वेळा पत्रव्यवहार करून कळवत होते त्याची दखल घेण्यात येत नव्हती असे पदाधिकाऱ्याने सांगितले पाऊस सुरू असताना सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास बांधकाम वजनाचा भार योगेश्वर संकुलाच्या संरक्षक भिंतीचा सुमारे पंधरा फूट लांबीचा भाग कोसळला या भिंतीलगत रस्त्यावर परिसरातील नागरिकांनी आपल्या सुमारे चौदा दुचाकी उभ्या करून ठेवल्या हो होत्या या सर्व दुचाकी ढिगाऱ्याखाली अडकल्या या भिंतींच्या बाजूला मोटारी उभ्या होत्या त्या सुदैवाने ढिगाऱ्याखाली आल्या नाहीत असे स्थानिकांनी सांगितले कल्याणपूर्व ड प्रभागामध्ये मिलन कन्स्ट्रक्शन या नावाने जे कन्स्ट्रक्शन चालू आहे त्यांचं काम चालू असलेल्या ठिकाणी एक म्हणजे भौज्य काटे मानिवली अशी जी एरिया आहे आणि त्या ठिकाणी योगेश्वर टॉवरची संरक्षित भिंत पडली काल रात्री पाऊस पाण्यामध्ये आणि त्याच्या खाली रस्त्याला लगत उभ्या असलेल्या बारा टू व्हीलर गाड्या आणि दोन फोर व्हीलर गाड्या यांचं नुकसान झालेलं आहे आमचे सहाय्यक आयुक्त यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली आणि त्याचबरोबर ब्रिगेड आणि महसूल विभागाने सुद्धा जाऊन पंचनामे केलेले आहेत सहाय्यक आयुक्तांनी आमच्या नगर रचना विभागाशी संपर्क साधलेला आहे आणि या विकासाकावर काय कारवाई करता येईल या अनुषंगाने पत्र दिलेलं आहे